गव्हाचा दिवस असलं, सुगी असली, ज्वारीचा दिवस असलं की स्वाड कसा आहे किंवा उतारा कसा आहे म्हणून एकमेकाला स्वाड कसा आहे या वर्षी म्हणून विचारायची. लुंगा पडताना दरवर्षीच्या वातावरणानुसार लुंगा पडायचा आणि ही क्रिया कशी असायची, निसर्गावर आधारित असायची. आणि आपली लोक काय म्हणायची, निसर्गानं दान पदरात टाकलं. आता निसर्गानं दान पदरात टाकलं म्हणजे काय, त्या पिकाच्या संपूर्ण आयुष्यामध्ये तीन चार महिन्यामध्ये निसर्ग जसा होता तसं त्याचं अवरेज पडत असते. आता कधी पाच पोती व्हायची तर कधी डायरेक्ट आठ पोटी दहा पोटी पण व्हायची. लोंबी कधी एवढी पडायची तर कधी एवढी पडायची. पण त्यांना त्याचं काय वाटत नव्हतं. त्यांना लक्षात येत होतं की ही गोष्ट आपल्या हातात नाही, तर ही निसर्गावर हे सगळं आहे. आपलं तसं नाही. आपल्याला काय झालं या गोष्टीचं काही वाटत नाही. आपण काय विचार करतो, कुणी तर सांगतं तीन हजार कॅरेट टमाटा निघत असते, त्या माणसानं त्याच्या शेतात तीनशे बी काढलेली नसते आणि ती माणूस आपल्याला सांगतोय तीन हजार निघतील, तुम्ही एवढा खर्च करावा लागतो. साहजिक आहे आपल्याला वाटणं की उत्पादन वाढलं पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात मोठी शेतीचा जर ऱ्हास कुठं होत असेल तर जास्त उत्पादन घेणारी जी जी लोक आहेत त्यांच्या शेताने तीन चार वर्ष जाऊ द्या, त्या शेतात बघा कुठलंच पीक दम टाकणार, गुडघे एवढे येऊन दम टाकणार. तुम्ही जर एवढं तिला म्हणजे तुम्ही तुमच्या हव्यासापोटी त्या जमिनीची कॅपॅसिटी आहे का, त्या जमिनीमध्ये आपण तेवढं काम केलंय का, त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब किती राहिलाय उरलाय, आपण त्याच्या आधी दोन पिकाला काय काय करून बसलोय, त्याचं सगळं जे मातीचं सगळं वाटोळ करून बसलोय आपल्या प्रॅक्टिसमुळं, हे न घेता परत आपण काय करतो, तीन हजार कॅरेटच्या नादाला लागून परत आपण तितक्याच प्रमाणात लिक्विड वापरणार. मी त्याच्यावर बोलायचं काय गरज नाही, त्याचा एसी किती असतो, त्याचं काय काय पीएच म्हणजे कसा खराब होतो ते काय मी बोलायची गरज नाही. हा, आणि मग हे सगळं तुम्ही बेसलवर बेसल डोस टाकणार, परत लिक्विड सोडणार, बुरशीनाशक सोडणार आणि तुमची एखाद्याची मनोकामना आहे की बाबा एवढं कॅरेट आपल्याला काढायचे, तर ती कॅरेट काढायच्या नादामध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करून आपला एकतर खर्च होतो आणि प्रत्येकाने ही भावना ठेवल्यामुळं मुळात कसं आहे, उत्पादन वाढीचं आणि मार्केटचं सुद्धा खूप मोठा संबंध आहे. आपण जर विचार करा, हजारच कॅरेट टोमॅटो काढायला लागलो आपण, होईल काय, याच्यामुळं मार्केटमधलं शॉर्टेज कायम राहील, तुमचा माल मिळावा म्हणून व्यापाऱ्यांना त्याची कदर राहील आणि तो पिकवलेल्या मालाची कुठंतरी किंमत होईल. पण तीन हजार कॅरेट तुम्ही काढली आपण आणि त्या तीन हजार कॅरेटला तोडायचा जर खर्च मार्केटमध्ये निघत नसेल आणि इकडे जर आपण त्याला परत रोटर मारणार असेल तर निश्चितपणानं ज्याचा स्वार्थ साध्य व्हायचा त्याचा झाला. कारण तीन हजार कॅरेट काढेपर्यंतचा जो खर्च आहे तो खर्च आपण करून बसलो आणि तो खर्च कुठे गेलाय, या सगळ्या लो मार्केटमधल्या लोकांच्या खिशामध्ये पैसे गेले आणि आपल्याला जेव्हा आपल्या कष्टाचे हक्काचे पैसे मिळायचे होते त्यावेळेस मात्र त्याच्यावर रोटर फिरवायचे आपल्याला मिळाले. कुणाला सांगायचं?
त्याच्यामुळं आधुनिकीकरणाचा चुकीचा अर्थ आपण घ्यायचा नाही. आधुनिकीकरण म्हणजे आपल्या खिशात पैसे खेळते राहिले पाहिजे, तर ते आधुनिकीकरण आपल्या फायद्याचं आहे. आणि म्हणून प्रत्येकाने एक अभ्यास करायचा, आपल्या मातीवर लय लोड द्यायचा नाही. जगाचं कसं होतं, टायमिंग साधायचं, दोन महिने.